राम राम शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 18 एप्रिल रोजीचे तुरी या शेतमालाचे बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर इथे पहिली जी बाजार समिती आहे ही बाजार समिती उदगिरी आहे. 450 क्विंटलची इथं आवक होती. तुरीला 11,500 रुपये कमीत कमी दर आणि 12,400 रुपये जास्तीत जास्त तुरीला भाव इथे भेटला. नंतरची बाजारपेठ बघू शकता, बाजार समिती कारंजा ही आहे. इथे 1000 क्विंटलची आवक होती. 9,400 रुपये कमीत कमी दर आणि 11,705 रुपये तुरीला जास्तीत जास्त दर इथे भेटला. बाजार समिती मानोरा इथे 273 क्विंटलची आवक होती. 8,900 रुपये कमीत कमी दर आणि 11,600 रुपये जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. बाजार समिती मोर्शी इथे 298 क्विंटलची आवक होती. 11,000 रुपये कमीत कमी दर आणि 11,800 रुपये जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. बाजार समिती मालेगाव इथे बघू शकता 220 क्विंटलची आवक होती. 10,500 रुपये कमीत कमी दर आणि 11,200 रुपये जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. देवणी इथे मित्रांनो 2 क्विंटलची आवक होती. 11,500 रुपये तूर इथे खपली. आणि मुरुम इथे 60 क्विंटलची आवक असता 11,180 रुपये कमीत कमी दर आणि 11,614 रुपये इथे जास्तीत जास्त दर जो आहे इथे तुरीला भेटला. बार्शी वैराग इथे 5 क्विंटलची आवक होती आणि 8,500 रुपये इथे तूर जी आहे इथे खपली. सोलापूर इथे 27 क्विंटलची आवक होती. 10,000 रुपये कमीत कमी दर आणि 11,260 रुपये जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. बाजार समिती अकोला इथे बघू शकता 977 क्विंटलची आवक होती. 7,500 रुपये कमीत कमी दर आणि 11,800 रुपये जास्तीत जास्त दर जो आहे इथे तुरीला भेटला. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, कारण डेली बेसिसवर या चॅनलवर तुम्हाला शेतमालाचे बाजारभाव, वेगवेगळ्या शेतमालाचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहायला मिळेल. अमरावतीची बाजारपेठ मित्रांनो 3453 क्विंटलची आवक होती. 11,000 रुपये कमीत कमी दर आणि 11,553 रुपये जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. बाजार समिती धुळे इथे 14 क्विंटलची आवक होती. 9,050 रुपये कमीत कमी दर आणि 10,405 रुपये इथे जास्तीत जास्त दर भेटला. बाजार समिती यवतमाळ इथे 310 क्विंटलची आवक होती. 9,980 रुपये कमीत कमी दर आणि 11,800 रुपये जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. बाजार समिती चिखली इथे 263 क्विंटलची आवक असता 9,500 रुपये कमीत कमी दर आणि 11,600 रुपये जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. बाजार समिती नागपूर इथे 1917 क्विंटलची आवक असता 9,500 रुपये कमीत कमी दर आणि 11,700 रुपये जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. बाजार समिती हिंगणघाट इथे 2953 क्विंटलची आवक होती. 8,100 रुपये कमीत कमी दर आणि 12,500 रुपये मित्रांनो सर्वात जास्त तूर इथे खपली. 12,500 रुपये प्रति क्विंटल जास्तीत जास्त भाव इथे तुरीला भेटला.
मित्रांनो, बाजार समिती वाशिम इथे 2100 क्विंटलची आवक होती. इथे 10,300 रुपये कमीत कमी दर आणि 11,600 रुपये जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. चाळीसगाव इथे 20 क्विंटलची आवक होती. 8,800 रुपये कमीत कमी दर आणि 10,400 रुपये जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. हिंगोली खानेगाव नाका 75 क्विंटलची आवक असता 11,300 रुपये जास्तीत जास्त तूर इथे खपली. जिंतूर इथे 4 क्विंटलची आवक होती. 11,100 रुपये इथे तूर खपली. मनकापूर इथे 745 क्विंटलची आवक होती. 9,800 रुपये कमीत कमी दर आणि 12,000 रुपये जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. बाजार समिती दिग्रस इथे 85 क्विंटलची आवक होती. 9,700 रुपये कमीत कमी दर आणि 11,525 रुपये जास्तीत जास्त दर जो आहे इथे तुरीला भेटला. बाजार समिती सावनेर इथे 467 क्विंटलची आवक होती. 10,500 रुपये कमीत कमी दर आणि 11,890 रुपये इथे जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. परतूर इथे 29 क्विंटलची आवक होती. 11,025 रुपये इथे दर तुरीला भेटला. तेल्हारा इथे 210 क्विंटलची आवक होती मित्रांनो. 11,750 रुपये इथे जास्तीत जास्त तुरीला भाव भेटला. बाजार समिती चांदूर बाजार इथे 372 क्विंटलची आवक होती. 11,860 रुपये इथे तुरीला बाजारभाव भेटला जास्तीत जास्त. लोणारा इथे 1200 क्विंटलची आवक होती आणि 11,700 रुपये इथे तुरीला जास्तीत जास्त भाव भेटला. मेहकर इथे मित्रांनो 410 क्विंटलची आवक होती. 9,500 रुपये कमीत कमी दर आणि 11,200 रुपये जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. वरोरा इथे 10 क्विंटलची आवक होती आणि 9,800 रुपये जो आहे इथे कमीत जास्तीत जास्त दर तुरीला भेटला. त्याचप्रकारे वरोरा खांबाळा इथे 10 क्विंटलची आवक असता 10,000 रुपये तूर खपली. औसा इथे 34 क्विंटलची आवक होती. 11,161 रुपये इथे तूर खपली. औराद शहाजानी इथे 27 क्विंटलची आवक होती मित्रांनो आणि 11,600 रुपये इथे तूर इथे खपली. तर मित्रांनो, बाकीच्या बाजारपेठ आहे जसं हे बघू शकता, मंगरुळपीर इथे 230 क्विंटलची आवक होती आणि 11,000 रुपये 11,500 रुपये इथे तूर खपली. तर बाकीचे ज्या बाजारपेठेचे भाव आहे मी आपल्या व्हॉट्सअप चॅनलवर अपलोड करत असतो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथं तुम्ही जाऊन जॉईन करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.